100 रुपये किलोमध्ये तुम्हाला जवळा मिळते. भरपूर वाकट्या आहेत आणि एवढ्याशा वाकट्या तुम्हाला सगळ्या 100 रुपयामध्ये मिळत आहेत. आणि मग चांगले बोंबील कुठले असतात सगळ्यात भारी? मोदका 200 रुपये किलो. कुठली पेटी वाकटी काही? 1450 रुपये किलो आहेत. 100ला या माकल्या भारी. 300 रुपये. मस्त आहेत, फ्रेश आहेत एकदम. काळपट वाकटे असतात ना, तर या नाही घ्यायच्या, या चवीला थोडे कमी असतात. कर्दी बघा, एकदम मोठी मोठी आहे कर्दी आणि चमकते बघा किती कर बाय, म्हणजे मस्त आहे ग. मस्त बोंबील आहेत. हे 300ला 2 पाट्या देते मावशी. हे 5 बांगडे 50 रुपयाला. जवळा खायचा माझा फेवरेट जवळा, एकदम भारी. मला खाडीचा जवळा आवडतो. हा ताम कसं आहे ते?
तो 800 रुपये किलो.
हा पण 800. माझं नाव सांगितलं डायरेक्ट 200. <laughs> एवढी मोठी कोलंबी 1200 रुपये. ही घोळ 50 रुपये.
बेनांच्या मध्ये बोटीवरचे बोंबील, चालती बोटीवरचे बोंबील आहे.
बोटीवरची बोंबील म्हणजे डायरेक्ट बोटीवर सुकवता. कोलिम बारीक कोलिम असतं ना, तो आहे 50 रुपयाला एक आहे आणि 100चे 3 आहेत. मस्त भारी एकदम असे पांढरी शुभ्र चाककणारी जी असते ना मच्छी, तर ती एकदम चांगली ताजी असते. काळी पडलेली की चॉकलेटी पडलेली अशी मच्छी नाही घ्यायची. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुक्या मच्छीचा सगळ्यात मोठा बाजार दाखवणार आहे, जिथे खूप स्वस्त आणि मस्त सुकी मच्छी मिळते. तर हा बाजार आहे पडघा, भिवंडीतील पडघा या ठिकाणी, म्हणजे पडघा या गावामध्ये. जर तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं असेल तर खडवली स्टेशन आहे. खडवली स्टेशनवरून 6 किलोमीटर रिक्षा येते. म्हणजे खडवली स्टेशनला जर उतरलेत तर तिथून डायरेक्ट रिक्षा करून तुम्ही या मार्केटला पोहोचू शकता. कल्याणवरनं डायरेक्ट पडघा बसेस आहेत किंवा ओमनी वगैरे असतात किंवा रिक्षा पण प्रायव्हेट रिक्षा करून पण तुम्ही इथे येऊ शकता. भिवंडीवर पण पडघा बसेस आहेत किंवा रिक्षा करून पण तुम्ही इथे या मार्केटला पोहोचू शकता. हा मार्केट संडेलाच असतो. जो सुक्या मच्छीचा बाजार पण आहे आणि इतर पण आपला जो रेग्युलर आठवडा बाजार आहे ना, तर तो पण इथे भरतो. तर मागच्या वर्षी पण इथे मी ब्लॉग शूट केलेला, म्हणजे मागच्या वर्षी पण याची व्हिडिओ केलेली पडघ्याची, तर म्हणजे इन्स्टा आणि फेसबुकला 4 ते 5 मिलियन जवळजवळ व्ह्यूज आले आणि खूप छान रिस्पॉन्स केला त्या व्हिडिओनी. तर म्हणून म्हटलं चला यावर्षी पण या मार्केटची एकदा व्हिडिओ करूया. आणि आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुकी मच्छी जी असते ती खूप स्वस्त असते इतर मार्केट म्हणजे इतर महिन्यांपेक्षा. म्हणजे एक मार्गशीर्ष महिना संपला ना, फेब्रुवारी मार्च आला का थोडी मच्छी महाग होते. तर हे लक्षात ठेवा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये मच्छी स्वस्त असते. तर आताचे जे रेट असतील ते बघूया काय कसे रेट आहेत, ते स्वस्त आहे की महाग आहे ते. पण शक्यतो मार्गशीर्षमध्ये स्वस्त असते. तर स्टार्टिंग पासूनच बरेच स्टॉल लागले, ते दाखवते तुम्हाला. आणि आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. चला, मी इकडे आले भिवंडीवरून, इकडून रोड आहे आणि इकडे खडवली स्टेशन आहे. खडवली स्टेशनवरून पण तुम्ही रिक्षा करून येऊ शकता. इकडे आजूबाजूला बघू शकता बऱ्याच रिक्षा असतात. तर प्रायव्हेट गाड्या असेल तर बेस्टच आहे, पण रिक्षा किंवा इतर पण बसेसनी वगैरे तुम्ही बसेस त्या साईडला थांबतात. पडघा बसेस असतात, एसट्या वगैरे, तर त्या पण इथे येतात. तर हा पडघ्याचं मार्केट बोलतात ना मावशी, Padgha market ना. तर कशी मच्छी कधी आली आता? सुकी मच्छी कधी आली?
सकाळी आम्ही 6 वाजता आलो.
हा, सकाळी 6 वाजता. मार्केट किती वाजता भरतो हा?
सकाळी भरतो.
रविवारी. हा, दर संडेला मार्केट भरतो. सकाळी 6-7ला चालू होतो ते रात्रीपर्यंत असतो. तर कशी आहे सुकी मच्छी? स्वस्त आहे का महाग आहे?
सस्ते आहे.
सस्ती आहे हो.
व्हिडिओ करता का?
<laughs> कशी मच्छी सांग?
सस्ते आहे, 500 रुपये किलो. कर्दी 400 रुपये किलो.
500 रुपये किलो. कर्दी 400 रुपये किलो. अरे वा, मस्त आहे मग, चांगली आहे, स्वस्त आहे. आणि ही निर्ली कशी आहे?
600 रुपये किलो.
600. अच्छा. आणि हे काय आहेत?
डोमेली.
डोंबे. डोंबी आहेत ना? कशी ती?
100ला पावशेर.
100ला पावशे म्हणजे 400 रुपये किलो आहेत. आणि मांदेलीचा वाटा कसा आहे?
100.
100 रुपयाला एवढे मांदेली? वा, मस्त.
स्वस्त आमची मासले, मासले आमची सस्ते.
आ
ज्या मेहनत करता मासलीला भाव नाही हो, काय करणार?
हा नाही, मार्गशीर्ष महिन्यात स्वस्त असते ना मच्छी?
मग
महाग कधी होते?
माग पावसाळीला.
पावसाळीला म्हणजे मे महिन्यात वगैरे महाग होते. बरोबर. आता नवीन मच्छी आले, सुकी मच्छी, त्याच्यामुळे स्वस्त आहे. तर व्हिडिओ बघताना पण लक्षात ठेवा की मी कधी व्हिडिओ गेले ते, नाहीतर मग नंतर कमेंट करत बसतात की हा इथे मार्केटमध्ये महाग मिळते मच्छी आणि तुम्ही म्हणजे खोटं सांगता. पण खोटं नाही ना मावशी, आता स्वस्तच असते ना मार्गशीर्ष महिन्यामध्ये. हा, जशी सीझन असतो ना त्याप्रमाणे मच्छी मिळते. आंबट कशी मावशी?
हा मग 300 350 रुपये, 300 रुपये.
हे बघा, 350 300 रुपयाला मिळते. आणि बोंबील कसे आहेत हे?
बोंबील 300ला अर्धा किलो.
300ला अर्धा किलो, 600 रुपये किलो. आणि बोंबील बघा एकदम फ्रेश आहेत. हे छोटे बोंबील पण मस्त आहेत. कसे मावशी हे?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. मच्छी फ्रेश पण आहे आणि स्वस्त पण आहे एकदम. आणि बोंबील पण मस्त आहेत एकदम, नवीन नवीन दिसतात फ्रेश.
हो, नवीन आताच आहे.
आत्ताच ताजे ताजे बोंबील आहेत बघा. हे बघ, हे मस्त आहेत एकदम.
सगळे ते बघ.
हे यातले छोटे बोंबील चांगले का मोठे?
हे छोटे पण आणि मोठे पण आहे, दोन्ही खाल्ले ना या थंडीच्या दिवसाचे मस्त.
अच्छा अच्छा अच्छा.
थंडीच्या दिवसाचे मस्त.
आणि मग चांगले बोंबील कुठले असतात सगळ्यात भारी? हे वाले. हे किती मोठे थोडे वईस असतात ना? थोडे वईस असतात. अच्छा, हे मीडियम साईज असते ना, ही चांगले बोंबील एकदम. आणि वाकटी कशी आहे?
500.
500 रुपये. अच्छा. तर बघा इथे सगळे वाटे लावलेले आहेत, म्हणजे इथे रस्त्यावर बसलेले आहेत या मावशा या साईडला. आणि मार्केट सगळं आतमध्ये आहे, दाखवते तुम्हाला. तर बघा इथे सगळे रिक्षा लागलेले आहेत. हा, हे बघा इथे पण आता इथून सुरुवात होते मच्छीला. बघा अशा पाट्या वगैरे पण आहेत मच्छीच्या. आणि इतर पण मार्केट आहे बघा, इथे पिशव्या वगैरे, लसूण वगैरे सगळं आहे. कसं लसूण आहे?
किलो 400 10 10 करणी
हे बघा 100 रुपये किलो मध्ये लसूण बघा, एकदम मोठा आहे लसूण, 100 रुपये किलो आहे.
मंदार यायलाच ना ते एक 300ला
हा बघा, हे बघ वाकट्या बघ, कशा वाकट्या मावशी या?
मंदार यायला ना 300ला एक जातो.
हा,
400 400 400 400. इमानदारीची देवाला लागलो तुला बेमानी करत झालं दरस ठेव बाबा ते.
तर इथे पण छोटे छोटे वाटे पण लावलेत, ज्यांना छोटे छोटे वाटे पाहिजे असेल त्यांच्यासाठी पण आहे बघा इथे. 50 रुपयाला वाटा. आणि हा पण, आणि हे बोंबील पण 50 रुपये. मस्त आहे, स्वस्त आहे एकदम. इथे पण आहे, तिथे ओली मच्छी पण मिळेल, कारण हा म्हणजे आठवडी बाजार आहे, त्याच्यामुळे भाजी मच्छी सगळंच मिळते बघा इथे. चकाकणारी आंबाड आहे, मस्त आंबाड आहे. कशी? 500. कमी होणार का? आणि मांदेली कशी आहेत? 150 किलो. बापरे, मांदेली 150 रुपये किलो आहेत. आणि ही जवळा कसा आहे?
जावला 300 250 दिला.
250 रुपये दिला. आणि हे बोंबील
बोंबील ते 350 300 दिले किलो.
किलो? बापरे, हे बघा 300 रुपये.
आपल्याकडे क्वालिटी पण चांगली आहे आणि वस्तू पण चांगली आहे.
अरे वा, मस्त. आणि हे मोठे बोंबील कसे आहेत?
हे 550 500 दिले त्यांना.
500 रुपये किलोनी बोंबील आहेत बघा, एकदम मस्त बोंबील आहेत, फ्रेश आहेत, मोठे मोठे बोंबील आहेत. आणि हे छोटे आहेत पण क्वालिटी खूप छान आहे यांची. नाव काय सांगा तुमचं?
भावेश मुकादम.
अच्छा, म्हणजे कुठले तुम्ही?
आम्ही मानकोळीचे, इथलेच गाववाले.
इकडचेच आहेत का? अच्छा, आले तर यांच्याकडून घ्या मच्छी, कारण मच्छी खूप हा क्वालिटी चांगली आहे, हा स्वस्त पण आहे आणि क्वालिटी मस्त आहे, एकदम फ्रेश मच्छी आहे.
सगळे क्वालिटी पण चांगली भेटेल तुम्हाला आणि स्वस्त दर पण चांगला आहे.
<laughs> जत्रेची मिठाई भरलं सगळी है ना. सोडे कसे मावशी?
1650, 400 रुपये पाव, 1600 रुपये किलो.
450 रुपये पाव.
1600 रुपये किलो.
1 किलो घेतले तर 1500.
1 किलो घेतले तर 1500. आणि मोदकं कसे आहेत?
मोदका 200 रुपये किलो.
मोदकं 200 रुपये किलो. इकडे मावश्यांकडे पण भरपूर आहे मच्छी. कशी मावशी निर्ल्या कशा? 600. 500ला देशील. ॲक्च्युली भाव ना सगळीकडे प्रत्येकाकडे वेगवेगळे असतात. क्वालिटी बघा, भाव बघा आणि त्याच्यानंतरच मच्छी विकत घ्या. खूप मोठा मार्केट आहे, अजून इथून खूप लांब जायचं आपल्याला. आहे स्टार्टिंगच केलं इथून अजून. तर सगळ्यांकडे भाव वेगळे असतात, क्वालिटी पण वेगवेगळे असते. जशी जशी क्वालिटी असते त्याप्रमाणे रेट असतात. पण काही ठिकाणी सेम मच्छी असली ना तरी सुद्धा म्हणजे रेट वेगवेगळे असतात. तर म्हणून मार्केट पूर्ण फिरा आणि त्याच्यानंतर मच्छी विकत घ्या, डायरेक्ट घेऊ नका. आणि एकदम असं पांढरी शुभ्र चाककणारी जी असते ना मच्छी, तर ती एकदम चांगली ताजी असते. काळी पडलेली की चॉकलेटी पडलेली अशी मच्छी नाही घ्यायची. वाकटी कशी आहे ही?
वाकटी 500 रुपये किलो.
की कुठली पेटी वाकटी काही? अच्छा. आणि सोडे कसे आहेत?
सोडे 1400 रुपये किलो.
सोडे 1400 रुपये किलो आहेत. आणि इथे जवळा बघ, जवळा कसा मावशी? बापरे, बघा जवळा इथे तुम्हाला डायरेक्ट 200 रुपये किलोनी मिळते, एकदम स्वस्त आहे. आणि हे आंबाड, आंबाड बघा इथे 400 रुपये किलो आहे. आणि बोक्सीची आंबाड कुठली असते ती? बोक्सीची नाहीये. अच्छा, मे महिन्यामध्ये ते बोक्सीची. इथे बघा 200 रुपये किलो जवळा आहे, मस्त जवळा आहे. हे बघा इथं पण मावशीकडे पण कशी मावशी पाटी? 500ला 2. किती असेल याच्यामध्ये?
100 बोंबील असतात. वाकटे आणि सोडे महाग आहेत जास्त, बाकी सगळी मच्छी 200, 300, 400 अशी आहे. बोंबील पण स्वस्त आहेत सुक म्हणजे. आणि हे मोदक, हे मोदकं जी बोलतात हे पण 200 रुपये किलो आहेत. आणि हे पण 200, 250 जसं वेगवेगळे रेट आहेत प्रत्येक. इथे कसं मावशी सुकट आहे? 250 रुपये.
वाटा.
एवढा मोठा वाटा 100 रुपये? बापरे, बघा कितीला आहे तो?
दोनच वल्ल्या. 200 ला सगळा.
200ला एवढा सगळा. 1 किलो आहे का त्याच्यात मच्छी?
अरुण तू काय केलं विचारता?
हा मावशी, 1 किलो याच्यात
1 किलो जास्ती होतो.
1 किलो जास्त होईल. म्हणजे बघा 100 रुपये किलोमध्ये तुम्हाला जवळा मिळते. हे बघा, एक वाटा आहे म्हणजे पूर्ण, पण जवळजवळ 1 किलो आहे त्याच्यामध्ये. आणि हे वाकट्या कसं का वाटा?
100 रुपये.
हे पण 100 रुपये. बापरे, भारीच आहेत, मस्त आहेत बघा. भरपूर वाकट्या आहेत आणि एवढ्याशा वाकट्या तुम्हाला सगळ्या 100 रुपयामध्ये मिळत आहेत. आणि छोटी वाकटी आहे, म्हणजे जास्त मोठी नाही आहे, पण खायला भाजायला वगैरे मस्त आहे वाकटी. भाजून खायला मस्त ना मावशी?
आमटी करला.
आमटी पण चांगली लागते बोलते. हे बघ, इथं पण मस्त आहेत बोंबील. हे मोठे मोठे बोंबील आहेत. कसे मावशी बोंबील?
ये 300ला.
300ला एवढे मस्त.
या 200 200.
या 200 200ला.
मजा घ्या आलात नको.
आणि ह्या माकल्या आहेत का?
माकल्या. घेतल्या घेतल्या मी.
बघते कशा द्यावं माकल्या, कशी वाटी?
150 ती 100ला.
100ला या माकल्या. भारी. जवळा बघ किती मस्त हा, पांढरा शुभ्र एकदम. कितीला आहे? 250 रुपये किलोनी दिला. मस्त एकदम. हा कसा मांदेलीचा वाटा आहे?
100 100 दे.
एवढा मोठा 100 रुपयाला बोंब आहे. मांदेली बघ किती, बापरे, एक एक किलोच्या वरती आहेत. नको नको, घेते मी नंतर, थांब.
किती वाटा पाहिजे?
आणि जवळा कसा?
जवळ 250 रुपये किलो.
जवळा 250. हा 200 लावशील?
200 लावेल.
अच्छा, निरल्या कशा?
निरल्या 300.
300 रुपये. मस्त आहेत, फ्रेश आहेत एकदम.
निरल्या पण चांगल्या आणि असं फ्रेश आहे एकदम, नवीन आहे नवीन माल आहे.
नवीन नवीन आहेत. एक मोदक आहे, तिथं भाजी पण आहे, कांदे बटाटे लसूण सगळंच मिळते म्हणजे. बापरे, अजून खूप मोठा मार्केट आहे फिरायचा. जसं जसं आहे तसं दाखवतेच तुम्हाला मी. तिथं खारवलेली मच्छी आहे बघा सगळी. हे अशा काळपट वाकट्या असतात ना, तर या नाही घ्यायच्या, या चवीला थोडे कमी असतात. पिठी वाकट्या ज्या बोलतात ना, सफेद वाकट्या, त्या घ्यायच्या. या काळपट पडल्या दाखवते तुम्हाला कशा आहेत बघा. या काळपट आहेत ना अशा, तर त्या जुन्या वाकट्या असतात किंवा चव नसते त्यांना जास्त. आणि एकदम सफेद असतात ना, दाखवते तुम्हाला नंतर <laughs> चांगले भेटेल तेव्हा, तर तशा वाकट्या घ्यायच्या. काय डोमी कशी?
काय ते डोमी ती 250ला किलो आहे, बाजूची 150ला किलो आहे.
डोमी दी बघा, 150 रुपये किलो ढोमी आहेत आणि मोठीवाली 250 रुपये किलो आहेत. आणि हो, तुम्हाला पण घेतोय. तुम्ही काय पडघ्याचे का?
हा, आम्ही प्रॉपर पडघ्याचे.
अच्छा, मग आणि हा रेट तुमचा कधी फिक्स असतो का कसं चेंज होतो?
नाही नाही नाही, चेंज होतो, जसं दर्यातून माल येईल जसा वाहन असेल.
कारण कसं माहितीये, पडघ्याचीच लोक तुमची कमेंट करतात का आम्ही हा रेट नसतो बोलते पडघ्याला.
नाही नाही, पडघ्याला रोड रेट स्वस्तच असतो. आम्ही 10-20 रुपयावर धंदा करतो.
हा ना, कारण मी मागच्या वेळी जी व्हिडिओ बनवली ना ती जवळजवळ 5 मिलियनवर गेली इन्स्टा आणि फेसबुकला.
हां, हो ना,
हा, त्यात लोक कमेंट करत होती पडघ्याची की हे रेट नाही आहेत म्हणून.
पडघ्याला स्वस्तच आहेत. आम्ही स्वतः इथं दुकानदार बसलोय, आम्ही या रेटनीच विकतो. माझं नाव इम्रान शेख आहे.
अच्छा अच्छा, पण फक्त काय एप्रिल आणि मे मध्ये महाग असतात ना थोड्या?
हां, तसं नाही ताई, कसं असतं माहिती आहे का, जसं मार्केटला जसं माल येणार त्यावर आमची विक्री असते. आम्ही 10-20 रुपयावर धंदा करणारी माणसं आहेत.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
आपल्या काही स्वतःच्या बोटी नाहीत. आम्ही कोली लोकांकडून खरेदी करून घेऊन येतो आणि इथे विकतो आम्ही.
त्या जसं त्यांना त्यांना माल मिळतो त्याप्रमाणे ते लोक रेट देतात. आता स्वस्तच आहे ना हा मार्केट? महाग अजून स्वस्त असतो, याच्यापेक्षा स्वस्त असतं कधी? असं स्वस्त सांगा तरी. हा
कधी करताना सांगता नाही येत.
हा ना, अजून स्वस्त होईल का मच्छी?
नाही, याच्या पण स्वस्त नाही होणार, थोडं महाग होईल पण स्वस्त नाही होणार, कारण डिझेलचे भाव खूप वाढले.
नाही.
एका एका बोटीला लाख लाख रुपयाचा डिझेल लागतो दर्यात जायला.
बापरे, मग बघितलं असं म्हणजे मच्छी नुसती आपल्याला घ्यायला वाटते, पण त्यांना कष्ट पण तेवढे करावे लागतात त्याच्या पाठी. त्याच्यामुळे त्यांचे रेट जसे असतात त्याप्रमाणे ते ठरवतात. हे मुशीचं कसं आहे? मुशी
मुशी ताई 400ला 1 किलो आहे.
400ला 1 किलो. आणि हे काय
वावीचा खारा आहे, वावीचा खारा.
वावीचा खाडा कसा आहे तो?
हे वावीचा खारा 300 रुपये किलो आहे.
300 रुपये किलो. आणि हे पापलेट
हा, पापलेट पापलेट पण 300लाच किलो आहे.
300 रुपये किलो पापलेट आहे. आणि वाकटी कशी आहे?
ही सफेद वागते, ही 600 500ला मी देऊन टाकतो.
हे बघा, ही सफेद वाकटी आहे. ही जी तुम्हाला मगाशी बोलत होते की काळी वाकटीपेक्षा सफेद वाकटी जी असते ती चवीला चांगली असते ना.
चांगली असते खायला.
हा, थोडी महाग असते पण चवीला ही चांगली असते. आणि ही कशी आहे?
ही पण काळी वागती आहे, पण काळी वागती आज मार्केटला अजिबात नाहीये, त्याच्यामुळे तिचा भाव आणि हिचा भाव सेम टू सेम आहे.
हा,
दोन्ही 600ला किलो आहे.
अच्छा, पण चवीला चांगली ही असते जास्त.
दोन्ही पण चांगलेच लागतात दोन्ही.
हा काय?
हा, काही लोकांना याची चव असते, काही लोकांना व्हाईटची चव असते, असं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणून सांग.
आणि हे मोदकं कशी आहेत?
मोदकं 300ला किलो आहे, जवळा 250ला किलो आहे.
जवळ 250 रुपये किलो.
सुकट कर्दी व्हाईट जवळा आहे.
मस्त फ्रेश आहे एकदम, मस्त आहे.
कर्दी 400 रुपये किलो आहे.
आणि कर्दी बघा एकदम मोठी मोठी आहे कर्दी आणि चमकते बघा किती कर्दी. याला अशी अशी कर्दी घेतलीत ना तर ती चांगली लागते कालवणाला, सुक्याला वगैरे छान लागते एकदम. आणि बोंबील पण बघा एकदम मस्त आहे, छान आहेत. बोंबली बोलतो त्याला, छोटी बोंबली.
छोटी बोंबली आहे, ही निरली बोंबील.
ही निरली.
हा, हे सर्वात मोठे बोंबील.
हे सगळ्यात मोठे बोंबील आणि मीडियम.
हा, ही दोन मीडियम बोंबील आहे.
हे कसे आहेत?
हे 600ला किलो आहे, हे 700ला किलो आहे.
हे 600 आणि 700 आणि हे
आणि हे 400, हे 350.
400 आणि हे 350 असे वेगवेगळे रेट आहेत बघा. आले तर नंतर यांच्याकडनं नक्की घ्या सुकी मच्छी.
एकदा याच्यातच,
नवीन मशीन निघाले काय? एकदाच निघतो.
एकदाच एकदाच पिळून पिळून कशाला टाकायला नुसतं डोक्याला ताप.
बरं आहे सारखा. हा, हे बघा एकदाच रस निघतो, सारखा सारखा टाकायची गरज नाही लागत. मस्त नवीन मशीन निघाले. काही रस राहिलाच नाही, एकदम ड्राय होऊन गेले ते. याच्यामध्ये फेस नाही, डायरेक्ट रस येतोय बघा.
एकदा टाकतो ना, एकदा नाही नाही, एकदा टाकतो ना आपण तो ऊसच निघतो, रसच निघतो डबल जो पिळतो ना आता ह्यो डबल.
हा बरोबर आहे, पाणी नाही, बर्फ नाही, काय नाही. मस्त आहे, टेस्टी आहे ना? टेस्टी ना, एकदम भारी आहे. आणि भाजी बघा एकदम मस्त फ्रेश आहे. कशी जोडी ती?
40 रुपये.
40 रुपये जोडी. मोठी जोडी आहे बघा, एकदम मोठी मोठी जोडी आहे.
50-60 रुपये मार्केटमध्ये.
हा,
आम्ही ताजी मेथी देऊन आले 40 रुपयाला तुम्हाला. हे पहा, 40 रुपये फक्त. बाजारात 50 रुपये.
<laughs> इकडे पण बघा किती मावशा बसल्यात मावरावाल्या. कशी मावशी मच्छी? कसा वाटा? 100 रुपये. बाय म्हणजे मस्त आहे ग. त्या 200 रुपयाला आहे. त्यांच्याकडे पाट्यांवर भेटतात. आणि मोदकं कशी? 100 रुपयाला. बघा किती मोठी पाटी आहे मोदकांची. मस्त आहे एकदम भारी. इथे पण आहेत बरेच सुकट, बोंबील, वाकट्या सगळीकडे तेच आहेत.
हो का मांजरीचे 50ला वाटा बिना खवल्याची.
घेऊ मांदेली. 50ला वाटा.
सगळी 100ला घे.
मस्त. सगळी 100ला.
200ला पाटी घे.
200ला पाटी. मस्त आहे का मावशे? मावशी कुठून तू?
वसई.
वसईची. अरे वा, नवीन बघितली तुला, कधी बघितली नव्हती.
वसई पाटबंदर.
गेल्या वर्षी नव्हती बघितली तुला, या वर्षी पहिल्यांदा बसलीस.
दरवर्षी बसते आहे.
मग काय माहिती, माझं लक्ष नसेल तुझ्याकडे. मस्त आहे बोंबील, भारी आहे ते. कितीला आहे?
800ला पाटी.
800ला. मोठी पाटी आहे बघा.
600ला देणार.
600ला देणार. 800ला बोलते, 600ला देणार. आणि हे पण मस्त आहेत ग.
200ला, 300ला दोन देणार.
200ला.
याचा भाव
300ला. 300ला दोन देशील मग? की ह्याच्यामध्ये किती किलो आहेत तरी साधारण?
किलोचा माल नाही आमचा, सुक्का माल.
अच्छा, किलोचा नसतो का माल तुमचा?
माल बा कसा हिरवा खाशील.
हा, मस्त बोंबील आहेत हे. 300ला दोन पाट्या देते मावशी.
200ची पाटी 300ला देते.
हा, 200ची पाटी 300ला देते मावशी.
800ची पाटी ती 500ला देते. आता दिली बघ एकाला.
800ची पाटी डायरेक्ट 500ला देशील. मस्त आहेत पण, भारी आहेत बोंबील एकदम.
वास घे वास.
वास अजिबात येत नाही पण सुक्या मच्छीचा, म्हणजे असा वैस वास अजिबात येत नाही, एकदम मस्त.
शिबात माझ्या आत्ताचा मला इथं ताजा सुकलेला.
आत्ताच एकदम फ्रेश आहे. हिरवा हिरवा बोंबील आहे आणि एकदम सुके टाके आहेत, ओले बोंबील नाही येते.
हे बघ कापूस.
मस्त. कापूस निघते, कापूस.
घे.
एवढे सुके आहेत बघा. हे बघा, एवढे सुके आहेत.
300ला पाटी, ती 200ला.
याला बोलतात सुका सुका मावरा. जवळा बघा, एकदम मस्त पांढरा शुभ्र आहे जवळा आणि बारीक आहे. मोदकं पण आहे तिथे, आंबड पण आहे, भरपूर आहे ते पण. वाकट्या आहे, ढोमी आहेत. कसा वाटा? 50-50 रुपयाला वाट आहेत. बागडे, बागडे कसे? 50 रुपयाला.
50ला आहे.
50 की तीन का चार आहेत?
3 ना ते 5.
अच्छा, हे पाच बांगडे 50 रुपयाला. हा दाताळ म्हणजे ती काटेरी का?
दाताल दाताल.
हो काय? आणि कसा आहे तो वाटा?
हे सर्व घेते ते 500ला.
सगळे 500 रुपयाला. हे बघ, मावशीकडे अशा पाट्या आहेत, पाट्यांवर विकतेस मग. मग कुठली मावशी सांग तू?
वसईची.
वसायची. मस्त. बघा, इथे पण बरीच बसलेत मावरेवाले.
हे बघा, असे ट्रकचे ट्रकच येतात, त्यांच्या टेम्पोच्या टेम्पो येतात सुकी मच्छी घेऊन. हे बघ, इकडे पण आहे, भरपूर आहेत बघा, जुड्याचे जुड्या असतात इथे सगळ्या मच्छ्यांच्या. इथे पण वाकट्या आहेत, पण हे जुन्या आहेत वाकट्या काय, पण ही पण थोडी लालसर पडले आंबाड, ही पण थोडी जुनी आहे. आणि ह्या थोड्या फ्रेश आहेत, एकदम सफेद सफेद माल दिसेल ना तर तो एकदम फ्रेश असतो. कसा मावशी वाटा?
100. 3 वाटीची तर 3 वाटी 250ला.
100 रुपये. 3 वाटे 250ला.
350 दे.
वाकट्या कशा मावशी?
500ला दोन.
500ला 2 जुड्या एवढ्या. एक मिनिट, हे बघ, या 2 जुड्या 500 रुपयाला.
वसायचे
वसईची. या पापलेटचा कसा वाटा आहे?
200.
200 रुपयाला एवढे पापलेट.
250ची पाटी 200ला.
हे बघा, 250ची पाटी 200 रुपयाला आहे पापलेटची, छोटे पापलेट आहे ते. हे का सोडा कसं आहेत?
1000 रुपये पाटी.
1000 रुपये पाटी? बाय माझे.
आता कवराला दे तुला घेवायचे का कवरेचा?
हा अच्छा, काही जण म्हणतात की पाटीचा माल चांगला असतो थोडा, म्हणजे किलोचा जो माल असतो त्याच्यापेक्षा पाटीचा जो माल असतो चवीला चांगला असतो असं बोलतात. इकडची जी माणसं त्यांना मी विचारलं थोडंफार काय काय माहिती, तर ते बोलत होते की पाटीचा माल चांगला असतो.
जे मस्त मला सफेद.
सफेद सफेद माल आहे. कसं मावशी माल 500 रुपये.
घे 500ला पण. घे या 500ला दोन.
ही 500ला 2.
तू कसे घेणार बोल.
मी कशी घेऊ सांग?
बोलाच आपण.
<laughs> बोलायचं पण नको वरडलीस मग.
बोलाच मला परवडलं तर मी देणार. बोल तू काय देणार ते.
<laughs>
असं काय नाही, बोल काय देणार ते.
जवळा कसा आहे?
300 रुपये किलो.
अच्छा, हे बघा सगळा इथे मावशीकडे. जवळा खायचा असेल ना तर असा खाडीचा जवळा खायचा. माझा फेवरेट जवळा, एकदम भारी. मला खाडीचा जवळा आवडतो, किती पण जवळा दुसरा चांगला असो, मला हाच जवळा आवडतो. कसा मावशी वाटा?
50चं 3.
50 रुपयाला 3 वाटं. आणि किलोवर कशी देशील?
किलोवर नाही, मापावर. 150ला 2.
150ला 2 डबे. बघा एवढा जवळा सगळा 150 रुपयाला मिळतो. खाडीचा जवळा खूप म्हणजे चवीला सगळ्यात भारी जवळा असा. हा खाडीचा आणि हा समुद्राचा. खाडीचा कसा आहे मग किलो? 600 रुपये किलो आहे. अच्छा, खाडीचा जवळा चवीला चांगला असतो, त्याच्यामुळे थोडा महाग असतो तो. आणि हा कुठला आहे? गोलीचा आहे का? कशी घोळ? मला 600. हा, माझं नाव सांगितलं ना यूट्यूबचं, यांच्याकडे आलेत आणि आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तर तुम्हाला कमी करून देतील. अहो 200 रुपये ऑफर आहे. <laughs> नक्की द्याल ना, नाहीतर मग आल्यावर मला गिऱ्हाईक ओरडतील.
मग चांगला तुमचा आहे एकदम एकदम चांगला आहे तुमचा युट्यूब.
हा चांगला आहे ना?
हा मस्त एकदम.
हा बघितलं ना?
हो बघितलं, बघतो बघतो तुमचा.
हो बरोबर बरोबर, thank you.
हा तुमचा चॅनल हो बघता राहतो.
<laughs> असंच बघत राहा.
आणि सहकार्य करा. हा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हो, सहकार्य करा, चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा.
ओके ओके, शेअर केलेला आहे, सबस्क्राईब केलेला आहे.
<laughs> हो का?
बेल आयकन दाबायला विसरू नका.
ये सलाम भाई आहे.
आणि हे बघा इथे तुम्हाला यांच्याकडे सगळी सुकी मच्छी जी म्हणजे जी मासे असतात ना तर ते मिळतील. बघा भरपूर मासे असतात त्यांच्याकडे.
थोडेफार आपण रेट काढूया, कसे आहेत ते. हे काय आहे?
मुशी शार्क.
मुशी आहे का?
ही मुशी, मुशी शार्क मासा आहे.
अच्छा, शार्क मासा आहे. कितीला तो?
ही 800 रुपये किलो आहे बघ.
<coughs> 800 रुपये किलो. आणि हा कुठला मासा आहे?
हा तांब येते, तांब आहे.
हा ताम कसं आहे ते?
तो 800 रुपये किलो. ती गोल आहे.
हा पण 800. घोळ पण 800.
800.
आणि ही कसं आहे?
काली वाम आहे, ही 600 रुपये किलो.
काळी वाम 600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
आणि पिवळी
पिवली वाव तुला 1000 वाली भेटेल, 800 वाली भेटेल. ही 1000 आहे, ही 800 आहे.
1000 800, वेगवेगळी आहे.
साईज वरती शोभेल.
आणि हे तुकडे कसले आहेत मच्छीचे?
सुरमईचं, सुरमईचं 600 रुपये किलो.
सुरमईचे तुकडे कसे आहेत? 600 रुपये किलो आहेत. आणि हे पापलेट छोटे?
ते 300. तुम्हाला तुमचं नाव सांगितलं 200 द्या आपण.
माझं नाव सांगितलं डायरेक्ट 200. <laughs> माझं नाव सांगून यावं. <laughs> आणि बोंबील कसे आहेत?
बोंबील 400 रुपये किलो आहे.
बोंबील 400. कर्दी येते जवळ असं. आणि हे मोठे, बापरे, ही किती मोठी कोलंबी आहे, टायगर प्रॉन्स वाटते.
तो पैसा ही है ना भाई.
मोठी मोठी कोलंबी आहे बाई. हा 1000 आहे काय? पाकट आहे का
हाँ, पाकट है ये 1000 है, ये 1200.
ते? 1200 नाही. आणि हे मोठी कशी?
1200. हा हो.
ही पण 1200. एवढी मोठी कोलंबी 1200 रुपये.
1200.
जाडी वाली आहे.
ये है 1000 रुपया, 1100,
जाडी आहे काय ती? अच्छा.
1100, 1000.
आणि हे कसे बोंबी हे?
बांगडे 50 रुपये वाटा आहे ना.
50 50.
गोलचा पण 50 रुपये.
ही घोळ 50 रुपये
हा वाटा.
वाटा. चांगलं आहे का?
हा, चांगला आहे ना.
खूप असते बघा इकडे पण.
तुम्ही हक्काने उचलून येणार होता, तुला मी बोललो नसतो, पैसे राहू दे पाटला.
600 रुपये किलो.
बेनांचे बोंबील बोला, म्हणजे बोटीवचे बोंबील, बोटीवचे बोंबील बेनांचे म्हणजे बोटीवरचे बोंबील, चालती बोटीवरचे बोंबील आहे.
म्हणजे बोटीवरची बोंबील, म्हणजे डायरेक्ट बोटीवर सुकवता,
हा, बोटीवर सुकवतोय बोंबील, ऋतूचे नाही. ठीक आहे.
म्हणजे बोटीवर सुकवता, त्याच्यामुळे एकदम फ्रेश असतात ते.
हा बरोबर बोल.
बरोबर ना?
या ये 400 रुपये, ये 700 रुपये.
बरोबर.
टाका टाका तुम्ही टाका.
तुम्ही कुठले मामा?
आम्ही डोला
मग तुम्ही सोनूला करायचं काय?
नाही सोनाला आमचा एकच बाजार पडला.
पडघाचे एकच. 50 रुपयाचे मांदेली घेतले, जास्त काही खात नाही, टेस्ट करण्यासाठी घेतलेत. हे काय कोली मॅगी काय?
कोली नाही.
अरे बापरे, कसं आहे तो?
50ला एक वाटा आहे, 100चे तीन वाटा.
हे कोलिंब दगडासारखा कोलिंब, बारीक कोलिंब असतो ना तो आहे. 50 रुपयाला एक आहे आणि 100चे 3 आहेत. मस्त भारी आहेत. वाटेवाले इथं गरम मसाले, मसाले भाजी मार्केट पण आहे. सुका खोबरा पण आहे. सुका खोबरा कसा आहे हो?
350ला किलो.
350 रुपये किलो. हे बघ, तिकडे पण अजून त्या टोकापर्यंत आहे मार्केट, पण जवळजवळ आता सेमच मार्केट आहे, त्याच्यामुळे तिकडे काही मी जात नाही. तर इथून आता पुढे आता एंड करते आता. चला तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल मच्छीचे सध्या काय रेट आहेत. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आणि आताच मच्छी आले, नवीन मच्छी, कारण पाऊस बरेच दिवस पाऊस होता, त्याच्यामुळे आता जस्ट मच्छी, सुकी मच्छी सुकून आले इथे मार्केटला.
तर अजून पण बरीच मच्छी येणार आहे, म्हणजे अजून नवीन नवीन मच्छी येईलच. तर रेट चांगले आहेत, म्हणजे एवढे पण जास्त पण नाही, कमी पण नाही, जास्त नाही. तर आले तर पूर्ण मार्केट फिरा आणि त्याच्यानंतरच मग इथून सुकी मच्छी घ्या. तर मंडळी, आजचा हा माझा पडघ्याचा सुक्या मच्छीचा बाजार तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.